अमरावतीच्या रामपुरी कॅम्पच्या दारू दुकानाविरोधात एल्गार, तीन दिवसात दुकान बंद न केल्यास उपोषण. रामपुरी कॅम्पच्या कॉम्प्लेक्समध्ये दारूचे दुकान सुरू झाल्याने संकुलातील नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतो आहे. हे दुकान मुख्य रस्त्यावर रस्त्याच्या कडेला आहे. येथून शंभर मीटर अंतरावर सिंधी हिंदी शाळा आणि बुद्धविहार आहे, जेथे धार्मिक कार्यक्रम होतात. दारूच्यामुळे अनेकांची कुटुंब उद्ध्वस्त होत असून हे दुकान बंद करण्याच्या मागणीसाठी संकुलातील नागरिकांनी आजपासून रामपुरी कॅम्प महापालिकेच्या उद्यानाजवळ ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. पंधरा दिवसात दुकान बंद न केल्यास उपोषण करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. छावणीच्या मुख्य रस्त्यावर हे देशी दारूचे दुकान आहे. दुकानाशेजारी महापालिकेचे सार्वजनिक उद्यान असून रामपुरी कॅम्प, कृष्णानगर, नानकनगर, सिद्धार्थनगर, भीमनगर येथील नागरिक या बागेत येतात. मात्र दारूची दुकाने जवळच असल्याने नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे या दुकानाविरोधात परिसरातील नागरिक आता एकवटले आहेत.
मी सिद्धार्थनगर येथील रहिवासी असून आम्ही इथे चार दिवसापासून आंदोलनाला बसलेलो आहोत. आम्हाला हे देशी दारूचं दुकान बंद करण्यात यावे यासाठी सगळ्या महिलांनी रात्रंदिवस इथे आंदोलनासाठी बसलेले आहे. प्रशासनाला खूप वेळा निवेदन दिलं आहे, तरी प्रशासनाने काही दखल घेतली नाही. त्याच्यामुळे आम्हाला हा आंदोलनाचा निर्णय घ्यावा लागला. तरी प्रशासनाने आम्हा आमच्या ह्या आंदोलनाला भेटसुद्धा दिली नाही आणि ना कोणती दखल पण घेतली नाही. तरी आमचे हे ज्या मागणी आहे, ही मागणी आहे देशी दारूचं दुकान बंद करण्यासाठी, ही मागणी आमची पूर्ण करावी ही शासनाला विनंती आहे.
मी अमित बाबाराव कुलकर्णी, मी सिद्धार्थनगर रामपूर कॅम्प इथे राहतो आणि आमच्या इथे कैको वर्षापासून पिढ्यानोपिढी इथे देशी दारूचं दुकान आहे. आम्ही याच्या अगोदर एक्साईज डिपार्टमेंट, कलेक्टर आणि सी पीला खूप निवेदन देऊन थकलो. आता आम्ही इथे एक ठिय्या आंदोलन बंद केलेलं आहे. मागील चार दिवसापासून आणि आम्ही इथे ठिय्या आंदोलन केलं आहे. अजूनही प्रशासनाने आमच्या कोणत्या आंदोलनाची दखल घेतलेली नाही आहे आणि प्रशासन आम्हाला येऊनसुद्धा बघतच नाही आहे. त्यामुळे आमच्या महिला बहिणी बहिणी आणि आमचे भाऊ हे चार दिवसापासून इथे फक्त ठिय्या आंदोलन म्हणून करत आहे. आता याच्या पुढची आम्ही सुरुवात करणार आहे, एक मोठं आंदोलन करणार आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे थोडेफार. त्यासाठी प्रशासनाने आमची दखल घ्यावी आणि आम्हाला या देशी दारू इथून बंद करायची आहे, यावर त्यांनी लक्ष द्यायचं.